वाटाण्यांची अशी भाजी तुम्ही याआधी कधीच खाल्ली नसेल. पहिल्यांदाच अशी भाजी तुम्ही एकदा बनवून बघा, इतकी चविष्ट लागते, तुम्ही दुसरी भाजी विसराल. तर इथे वाटाण्यांची भाजी बनवण्यासाठी मी एक वाटी वाटाणे घेतले आहेत फ्रेश. त्याला स्वच्छ निवडून घ्यायचे, धुवून घ्यायचे 2 पाण्यांनी. आणि त्यानंतर आपल्याला बघा हे वाटाणे आहेत तर भाजून घ्यायचे आहेत हलके. तर तव्यावर मी हे भाजणार आहे. तर इथे बघा तवा तापून घेतलेला आहे. एकदा तवा तापला की लो फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 मिनिट हे भाजायचे आहेत. खूप आपल्याला याला म्हणजे जाळायचे वगैरे नाही किंवा खूप एकदम कडक भाजायचे नाही, हलके आपल्याला भाजायचे आहेत. म्हणजे त्याचा थोडा कधी कधी उग्र वास येतो वाटाणे जर एकदम पक्के असले तर, त्यामुळे त्याचा वास निघायला हवा म्हणून आपल्याला ते थोडे हलके भाजायचे आहेत. तर इथे 2 मिनिट मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून थोडे जाडसर वाटायचे आहेत, खूप बारीक पण करायचे नाही किंवा खूप जाडही ठेवायचं नाही. तर ते मी आता अगदी पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि वाटणार आहे. तोपर्यंत इकडे मसाल्यासाठी मी दाखवते. तर 3 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरले आहेत, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, 1 इंच आल्याचे तुकडे आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत. तर हे सर्व आपल्याला मी ज्या तव्यावर वाटाणे भाजले त्याच तव्यावर भाजून घ्यायचं आहे संपूर्ण. आणि त्यानंतर आपल्याला ते देखील याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी वाटाण्यांचं बघा इथे वाटून घेतलेले आहेत, जाडसर असे वाटलेलं आहे, खूप बारीकही केलेलं नाही. आता हे वाटून झालेलं आहे. आपण वाटण देखील बघूयात, वाटण देखील तयार झालं आहे. तर मगाशी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायला विसरले, यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचे काप देखील भाजून वाटून घेतलेले आहेत. तर आपलं वाटण तयार झालं आहे. आता भाजी बनवूयात आपण मस्त. तर इथे बघा कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल तापून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा हे वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे छान परतून घेणार आहे. तुम्हाला इथे थोडा चिमण्यांचा आवाज येत असेल कारण मी खिडकीजवळ बसून एडिटिंग करते, त्यामुळे छान आमच्या ह्या खिडकीत चिमण्या बसतात, त्यामुळे असाच आवाज येत राहतो. तर इथे बघा छानपैकी आपला हा वाटण आहे तर छान परतून होत आहे. हे बघा आपलं बरंचसं वाटण हे परतून झालेलं आहे, छान मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले बघूयात सुके. तर त्यामध्ये मी एक मोठा चमचा धनेपूड, लाल तिखट एक मोठा चमचा आणि पाव चमचा गरम मसाला आहे. तुम्ही गरम मसाल्याऐवजी दुसरा कोणताही घेऊ शकता. तर लाल तिखट आणि गरम मसाला हे आमचं घरचंच आहे. तर इथे आता हे आपल्याला ह्या वाटणात टाकून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि छान मिक्स करायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला 2 मिनिट किंवा 1 मिनिट देखील चालेल, तर 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे पुन्हा तेल सुटेपर्यंत.
तुम्ही मसाला जेवढा छान भाजून घ्याल तेवढी याची टेस्ट छान लागते. तर इथे मी आता हे भाजून घेणार आहे आणि आता तुम्ही बघू शकतात आपलं खूप छान भाजून झालं आहे, तेल सुटायला लागलं आहे. खाली बघा तुम्हाला दिसत असेल खाली चिकटत नाही, म्हणजे तेल सुटायला लागलं म्हणजे मसाला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा आपल्याला मिनिटभर हे शिजू द्यायचं आहे मसाला. आपल्याला खूप सारं पाणी सुरुवातीलाच टाकू नका, नंतर आपण टाकणार आहोत. तर इथे बघा एक मिनिटभर मी हे छान शिजवून घेतलेलं आहे. पुन्हा यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. थोडं पाणी टाकलेलं आहे कारण मसाला आपला खाली जळू शकतो त्यामुळे. तर हे बघा छान याला देखील हे शिजलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा आपल्याला हे जे वाटलेले वाटाणे आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही जर का ही भाजी तुम्हाला पातळ नको असेल तर तुम्ही अशी देखील हिला ठेवू शकतात, पण मी ही थोडी पातळ बनवणार आहे कारण भाकरीसोबत खाताना ती थोडी पातळच छान लागते. तर इथे बघा अशी तुम्ही ठेवू शकता तिला. आता मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आता हे वाटाणे टाकून झाल्यानंतर 1 मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. एवढं पाणी पुरेसं होतं. तर ही भाजी आहे तर 4 जणांसाठी मी बनवलेली आहे. घट्ट देखील खूप छान लागते. तर हे बघा आता छान मिक्स केलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला ती पातळ दिसत असेल पण नंतर शिजून थोडी घट्ट होते ती. आता चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मग मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला हे छान एक उकळी याला येऊ द्यायची आहे. ही भाजी आहे तर तुम्ही नुसत्या भातासोबत देखील खाऊ शकतात किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, पण शक्यतो भाकरीसोबत खूप छान लागते. तर इथे बघा छान असं मिक्स केलेलं, उकळी देखील इथे आता यायला लागलेली आहे. एकदा उकळी यायला लागली म्हणजे गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला बघा उकळी आलेली आहे. आपल्याला 5 ते 6 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर शिजवायची आहे आणि झाकण न ठेवता शिजवायची. यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकू शकतात, पण माझ्या मुलाला आवडत नाही त्यामुळे मी टाकली नाही. मसाल्याच्या भाजीत त्याला कोथिंबीर टाकलेली आवडत नाही, तुम्ही टाकायची, खूप छान लागते. आम्ही जेवताना प्रत्येकाच्या ताटात नंतर मी वाढली आहे. तर इथे बघा छान आता उकळी आल्यानंतर मी याला शिजवून घेणार आहे 5 ते 6 मिनटं. त्यानंतर मग भाजी शिजून झाली की बघा एका बाउलमध्ये मी काढलेलं आहे. 5 ते 6 मिनिटानंतर छान शिजते. तर बघा नक्की तुम्हाला आवडेल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल नक्की तर तुम्हाला ही भाजी नक्की तुम्ही बनवून बघाल, मुलांना देखील आवडेल. तर बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.